अगं चिमे, नको ना गं पाणी उडवू, बघ सगळी भिजली मी.
ए तारे, चल ना आपण पहिला जाऊ.
नको ग बाई, तू जा.
चल वली.
अगं लई कपडे राहिलेत आणि मला घरी पण लवकर जायचंय. भांडी घासायची आहेत, सारवून घ्यायचंय, झाडून पण काढायचंय. लई पसारा पडलाय बघ.
काय अगं, आयुष्यभर कामच करायचे, लग्नानंतर पण कामच करायचंय की थोडी ना असं पहिला मजा करा भेटेल. चल वली.
तुला कोणी सांगितलं ग लग्नानंतर मजा करता येत नाही म्हणून? अगं मनासारखा नवरा मिळाला ना, चांगला समजूतदार, की सगळी मजा करता येईल बघ.
बरं बाई, नको खेळू, लग्नानंतर कर मजा, देवाच्या कृपेने तुला चांगला नवरा भेटेल.
ए तारे, ए तारे, दार उघड. ए तारे, आई घाली कुठे गेली हिच्या आईला, हिच्या कुठे गेली काळ्या पाण्याला? ए तारे, दार उघड. एवढा वेळ लागतो का दार उघडायला तुझ्या आईला तुझ्या? खरं खरं सांग, आतमध्ये कोणासोबत काशी करत होती?
अहो कोण नव्हतं घरात, तुमचीच वाट बघत होते. वाट बघता बघता कधी डोळा लागला कळलंच नाही बघा. चल.
आईला तुझ्या.
अहो जेवायला वाढलंय, दोन घास खाऊन घ्या आणि मग झोपा. मी पण तुमचीच वाट बघत होते हो, मी पण नाही खाल्लं काय.
काय बोललीस? एक दिवस माझ्यासाठी थांबलं तर उपकार केले का? नकोय मला तुझा डाळ भात. रोज रोज डाळ भात डाळ भात, अजून येतं तरी काय तुला? खाऊन आलो मी मटण रम्याच्या घरून, कसलं झणझणीत मटण बनवते त्याची बायको. आहाहाहा. आणि तू जेव्हा बघावं तेव्हा डाळ भात डाळ भात. हाट. ए तारे, इकडे पाय दाबून दे माझे. नांदाडवा खाते आणि नवऱ्याचे पाय दाबणं नाही समजत तुला? इकडे.
मला सांग, मागाशी आपल्या घरात कोण होत? हा, मागाशी घरात कोण होता?
अहो सोडा, अहो कोण नव्हतं घरात. तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का?
काय मला उलट उत्तर देते? तुला काय वाटते मला नाही कळत? हा? तुझ्या आईला तुझ्या तुझ्या आईला तुझ्या तुझ्या आईला, हा? मला सगळं कळलं. माझ्या भोंगायला पूर्ण.
तारा, ए तारा, काय ग अजून झोपले का काय?
होय.
कामाला नाही यायचं का?
यायचंय, तुम्ही व्हा मोर, मी येते आवरून.
ठीक आहे, ये.
ए तारे, कुठं चाली?
अगं कामावर चालले, पाटलाची फरशी खुडायची.
आयुष्यभर फरच्याच खुरप, वरच्या आळीच्या सकूच मागून लग्न झालं तरी दोन पोर झाले, तुझा कधी पाळणा हलायचा?
अगं म्हणजे आई मला जाऊ दे, मला लय उशीर झालाय बघ.
तारा, काय ग आज उशीर केला उठायला? भाऊजींनी रात्री झोप येऊन दिली नाही का काय?
अहो वहिनी तसं काय नाही, काल यांना रात्री यायला उशीर झाला आणि मग झोपायला उशीर झाला. बरं ते जाऊ दे, आपलं पातं बघा किती माग आहे. चला चला.
तारा, खरं खरं सांग, तू रोजच्या सारखे आज बोलत पण नाही, काय झाले? बघू, हो हा तर रोन कसलाय बघू.
काय नाही हो.
वहिनी म्हणते ना मला, खरं बोल, खरं सांग, काय झाले?
अगं वहिनी, काल हे दारू पिऊन आले आणि यांनी संशय घेतला माझ्यावर. मला पार लाता बुक्क्यांनी मारली हो, पार हातातल्या बांगड्या फोडल्या. मला ना या सगळ्याचा वैताग आलाय बघा.
नको नको झालं.
दारुड्या माणसासोबत राहायचं म्हणलं ना तर लय अवघड आहे बाई.
अहो काय सांगू तुम्हाला, घरी गेलं की यांच्या दारूचं टेन्शन आणि घराबाहेर आलं की गावातली लोक नावं ठेवतात. 2 वर्ष झाली पोरबाळ नाही म्हणून. आता तुम्हीच मला सांगा, यात माझी काय चूक आहे? हे काय माझ्या हातात आहे का?
ती खालच्या आळीची शांताबाई नाही का, तिचाही नवरा लय दारू प्यायचा. 2 वर्ष झालं त्याची दारू सुटली. कुठल्या तरी डॉक्टरकडे त्याला नेलं होतं बाई. बघ तिला विचारून, आला तर आला तुझ्या नवऱ्याला गुण.
अय बायांनो, काम करा, गप्पा कसल्या मारताय, उरका पटापटा.
आला बघ हा मेला. चल आपली पात्रायली माग.
अय तारे, इकडे.
आलेच मी. मालक आवाज दिला?
काय ग तारे, रोज कामावर उशिरा येतीस, शेत का तुझ्या बापाचं आहे का? हा, कधी बी येते कधी बी जाते, काही टाइम टेबल आहे का नाही?
वय मालक, जरा घरामध्ये कामं होती म्हणून यायला वेळ झाला, पुन्हा नाही असं होणार.
अगं म्या कुठं म्हणलो तुला घरची कामं करू नकोस? हा, घरची समधी कामं करून येत जा, तेवढं आपलं बी काम लक्षात ठेव. म्हणजे कसं आहे, तुला कोण बी काय बोलणार नाही. हा,
कसलं काम?
तुला कसलं काम आहे माहिती नाही वय? हा
मालक काय बी बोलू नका, मी तसली बाई नाही.
म्या कुठं म्हणलं तुला तसली बाई आहे? हा, अगं काळजी वाटते तुझी. एक तर तुझा नवरा 24 तास दारू ढोसून पडतो, इतकी वर्ष झाली लग्नाला, पाळणा आला का? हा, अगं मी आलो होतो की पाळणा.
मालक काय बी वंगाळ बोलू नका, बायका गेल्यात मी बी जाते.
तारे, विचार करून सांग.
काय बोलत होता तो मेला?
अहो लई वंगाळ बोलत होता, म्हणत होता तुझं पाळणा हलवून देतो म्हणून.
लय भंगार बोड्याचा आहे मेला. बाईची जात चांगली दिसली का लाळा घोटत येतो मेला, किड पडून मरण मेला. तुझा नवरा चांगला असता, दारू पेत नसता, त्याची काही हिंमत होती बोलायला तुला? बाईच्या जातीचं नशीब लय बाई फुटकं असतं.
अहो माझं तर नशीब लई बेकार आहे बघा, मागच्या जन्मी काय पाप केलं होतं काय माहिती, म्हणून ह्या जन्मी हा असला नवरा माझ्या पदरात पडलाय. चला.
बघ्या,
हा
आता मी माझ्या मनाचं नाही सांगत, मला आता कुठून तरी कळालं
काय?
तू तुझ्या बायकोला लय घाबरतो राव. लय घाबरतो.
ए? गजा, तू काय बोलून राहिलाय?
अरे तुझ्या जागी जर मी असतो ना, मी तर बायकोला का बुकीत तिकडं बिचाडा पलीकडे टाकले असते. हा, अरे माझी बायको, हा माझी बायको, माझी माझी ते हे माझी बायको, माझ्या बायकोचं नाव काय?
अरे <laughs> तुझ्या बायकोचं नाव विसरला. अरे तू काय का बुकीर मारणार तुझ्या बायकोला? रे बायकोचं नाव विसरला तू तुझ्या.
माझ्या बायकोचं नाव सांगू ना, सांगू ना. अरे माझे सांगू ना, असं घरात गेले असं मला टरटर घाबरत, टरटर.
ए चल चला, काही पण नको फेकू.
घरात गेलो का असं लगेच गरम गरम जेव्हा येते त्याचं गरम गरम. हा, तुझ्या जागी जर मी असतो ना, बायकोला अशा का बुकीत आउट केली असते. हा.
हात तिच्या आईला. ए गजा, ए ए काही पण नको फेकू, हा, काही पण नको फेकू. <laughs> ए गजा, मला एक सांग, ए तुला कोणी सांगितलं रे मी माझ्या बायकोला घाबरतो म्हणून?
मला कोण सांगतंय? मला तो ह्यो आपला ह्यो नाम
आईला.
तो खालच्या रम्या, आपला रम्या, तो मला मानला. आता मला काय माहिती डोंबलं.
तुझ्या मायला, तुझ्या रमेशा. गजा, मला एक सांग, तू रम्या काय आमच्या घराच्या भिंतींना कान लावून बसला असतो का रे?
आता मला काय माहिती तू तुझ्या घरी कधी येतो कधी जातो. एक एक पॅक राहिला, एवढा पॅक घे, घे एवढा पॅक घे,
थांब, त्या रम्याला आता बघतोच मी.
घे.
हरामखोर साला माझ्याबद्दल बदनामी करतो गावात. थांब.
सांगू ना, ए सांगू ना, सांगू ना, ए सांगू ना. अगं दार उघड, मी आलोय. सांगू ना, सांगू ना, ए सांगू ना. तुझ्या
आत्ता दिसली का घरची वाट? हा, कुठे गेलता पराक्रम गाजवायला? कोणा बरं गेलता दारू डोसायला? घरात साखर नाही काय नाही आणि तुला बरं मिळतंय रे पैसे दारू डोसायला?
अगं त्या पकेने पाजले मला दारू, मी पितच नव्हतो, त्याने मला बडप बडप पाजले. तुझी शपथ.
घे माझी शपथ घे आणि मारून टाक एका दिवशी मला. बरं दारूच पिऊन आला, मुत्तवणी नाही पिऊन आला?
बर बाबा, माझी शपथ, उद्यापासून दारू पिणार नाही. सांगू ना, हे सांगू ना, आणि मला भूक लागली, जेव्हा वाढ की.
जा घे जा तुझं तू. चुलीवर आमटी आणि शिकेवर भाकर आहे, घेऊन गिळ आणि मला झोपू दे.
आज कशी तावडीत भेटली.
पाटील लांब व्हा पाटील,
आता कुठं जाशील?
जवळ येऊ नका पाटील.
आज कशी भेटली तावडीत तारे.
अगं बाई, हे आले नाहीत वाटतं अजून. सांगू ना ताई, सांगू ना ताई, अहो सांगू ना ताई, भाऊजी आलेत का हो घरी?
हो, ते 10 वाजताच आलेत.
मग भाऊजींसोबत हे आलेत का इकडं?
नाही, नव्हते आले.
बरं मी येते, हे अजून आले ना ताऊ घरी.
निर्मला वहिनी, निर्मला वहिनी.
काय ग, ह्या टायमाला इकडे आले, काय काम आणले का?
अहो हे घरी आले नाहीत, इकडं आलेत का?
नाही ग, इकडे नाही आले.
अहो लई टेन्शन आले बघा. हे किती पण दारू पिले ना लवकर घरी येतात. आज कुठं गेले काय माहिती, एवढी रात्र झाली तरी अजून आले नाहीत बघा.
अगं तू ते सांगूनकडे गेली होती का? ते प्रकाश भावजीत ना त्या गजेबरोबर दारू प्यायला जातात.
अहो गेले होते ना तिच्या घरी, ती बोली तिचा नवरा 10 वाजताच घरी आलाय.
अगं नको रडू, असतील कोणाच्या तरी घरी झोपले असतील, नको रडूस.
भामी आई, ए भामी आई.
काय ग?
अहो हे आले होते का इकडं?
नाही आलं.
बरं मी येते.
पाटलांचं बैल गाडा. ए कुत्रा, हाड हाड, तू मायावर भुंकतो मायावर. तुला माहित आहे मी कोण आहे? मी या महाराष्ट्र देशाचा होणारा भावी पंतप्रधान आहे, कळलं का? ए हाड, ते बघ त्या कुत्र्यांना पण कळलंय मी महाराष्ट्राचा होणारा भावी पंतप्रधान आहे, कळलं का या कुत्र्या? हाड. पाटलांचा बैल गाडा.
यमुने, अगं हे कुठं गेले असतील ग? सगळं गाव पालतं घातलं बघ, पण कुठंच नाहीत हे. यांचं काय बरं वाईट झालं नसेल ना? अगं लोक म्हणतात तुझ्या 33 कोटी देव आहेत, तूच काय तर कर, तूच काय तर मार्ग दाखव अगं.
तारावाने तू इथं बसले का?
होय का, काय झालं?
अगं पक्याचा तिकडे दारू पिऊन पडलाय रस्त्याला, तिकडं मचनाच्या घराखाली.
कुठं?
तारे तारे लय डोकं धरलंय ग, काही सुचेनासं झालंय तारे. तारे.
अहो काय एवढी दारू पिता हो तुम्ही? तुम्हाला झेपत नाही. कशाला एवढी दारू पिता हो तुम्ही? या दारूमुळे तुमचं काही बरं वाईट झालं तर मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं सांगा ना. मला तुमच्याशिवाय कोणच नाही हो. हो, रात्रंदिवस तुम्ही असं दारू पिता, लोक माझ्याकडे वाईट नजरेनं बघतात, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का?
तारे तारे मला माफ कर, माझ्या दारूमुळे तुला लय झेलावं लागलंय, पण आता बास. तारे उद्यापासून मी दारू सोडणार, आता बास. या दारूमुळे लय वाटोळ झालंय, मी उद्यापासून दारू सोडणार तारे. आपलं काम भलं ना आपलं घर भलं.
थांबा, मी तुमचं डोकं दाबून देते.
तारे उद्यापासून दारू सोडणार. दारू लय वाईट आहे, उद्यापासून दारू सोडणार.
अहो डबा, तुमची आवडती भाजी केली, कोणाला देऊ नका, तुम्हीच खा.
हा. नाही, मीच खाणार.
तारा, सुटली का ग तुझ्या नवऱ्याची दारू?
हा. वय सुटली की दारू. अहो एक महिना झाला दारूला हात सुधीक लावला नाही बघा.
बरं झालं बाई, सुटली एकदाशी दारू.
ताळे ए ताळे दारुगाड ताळे ए ए पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा, गाडा गाडाच केला राडा.
अहो, तुम्ही दारू सोडली होती ना, परत आज दारू पिऊन आला?
आज तुझ्या मायला त्या गजाने दारू पाजली मला, मी काय करू? मी त्याला नाही नाही म्हणून जबरदस्ती दारू पाजली. पण दारू तुझी शपथ, उद्यापासून मी दारूला हात लावणार नाही.
अहो, उद्या उद्या म्हणत 2 वर्ष गेली, ते उद्या काय उजडत नाही आणि तुमची दारू काय सुटत नाही. अहो, संसाराची तुम्ही राख रांगोळी केली सगळी.
ताई, उद्यापासून दारूला हात लावणार नाही मी. उद्यापासून नाही लावणार दारूला. उद्यापासून दारू सोडणार. अरे उद्यापासून मी दारूला हात नाही लावणार. <laughs>